नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशी चकली, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीत, तीही बिना भाजणीची. तर त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर चला तर मग आपण बनवूया छान अशी खुसखुशीत चकली. चकलीला लागण्यासाठी साहित्य बघूया आपण. तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, इथं थोडी जिरे मी भाजून आणि दळून घेतलेले, ओवा आणि चवीनुसार मीठ. बेसन मी 1.5 वाटी घेतलंय. त्याच्यात आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे, 4 चमचे तांदळाचं पीठ घालायचे आपल्याला. हळद घालूया अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, थोडासा ओवा हातावरती मॅश करून घ्यायचा आहे आणि थोडीशी जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेले आहे. तर आपल्याला लागलं तर आपण थोडं थोडं ॲड करू शकतो. तर आता पाण्याला थोडंसं उकळी येऊन देऊ आणि त्याच्यामध्ये आपण पीठ घालूया. पाणी गरम झालंय, आपण आता हे पीठ घालून घेऊया. पूर्ण पीठ घालून द्यायचे. एक 5 मिनिटं आपण वाफवून घेऊया. हे बघा, छान असं आपलं पीठ शिजून झालंय. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, पीठ आता हाताने चांगलं असं मॅश करून घ्यायचंय आपल्याला. गरम आहे तर हळूहळू असं मॅश करायचंय. अशा पद्धतीने.
थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं वळलं जातं पीठ. हे बघा, पीठ मळून झाले. आता आपण हे सोऱ्यात घालून घेऊया. अशा पद्धतीने. आता आपण एका पेपरवरती चकली बनवून घेऊया. हे बघा, छान असं आपल्याला अशा पद्धतीने चकली बनवून घ्यायची आहे. थोडंसं दाबून द्यायची साईडनी, इकडे मध्ये पण, म्हणजे तळताना साईडला जाणार नाहीये. अशाच आता आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊया. या पद्धतीने. चकल्या आपल्या सगळ्या बनवून झाल्या आहे. तेल पण तापलंय, तर आपण आता तेलामध्ये छान अशा तळून घेऊया. हे बघा, हळूच सोडायचे असं. जास्त नाही टाकायच्या, दोन दोन तीन तीनच तळून घ्यायच्या आहे आणि मंद आचेवर तळायचे आहे. गॅस मोठा करायचा नाहीये, म्हणजे छान अशा खुसखुशीत भाजल्या जातील, तळल्या जातील. हे बघा, छान अशा तळू राहिल्या चकल्या. तर अजून 2-3 मिनिटं आपण तळून घेऊ, म्हणजे खुसखुशीत होतील. हे बघा, छान अशा तळल्या आपल्या चकल्या. तर मंद आचेवरच तळायचे आपल्याला, गॅस मोठा नाही ठेवायचा. मस्त अशा खुसखुशीत झाल्या आहेत, आपण काढून घेऊया आता. हे बघा, छान अशा तळल्या गेल्या चकल्या. तर आता आपल्या बाकीच्या पण अशाच तळून घेऊ आपण.
हे बघा किती खुसखुशीत चकली तयार झाली आहे, एकदम छान, एकदम कुरकुरीत आहे. छान अशी चकली तयार झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असे आपली चकली आणि चहा तयार झाला आहे. झटपट आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत चकली तयार झाली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, खाऊ शकता चहा बरोबर. आणि दुपारी पण मुलांना कधी भूक लागली तर दुपारी पण मुलं अगदी येता जाता डब्यातून घेऊन खातात. तर छान अशी आपली रुचकर आणि खुसखुशीत चकली तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.